जागरूक जनतेचे एकमत आपलं जागृत जनमत अतिवृष्टीमुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळा पाच ऑक्टोबरला पुतळा समिती बैठकीत निर्णय जयसिंगपूर शहरामध्ये रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचा आगमन सोहळा व भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम होणार होता त्याचे संपूर्ण नियोजनही झाले आहे परंतु दोन दिवसापासून शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे शनिवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात सर्वाधिक पासष्ट पाऊस झाला असून रविवारी तालुक्यात अतिवृष्टीसह ऐंशी टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे अचानक ओढावलेल्या या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळा आयोजन समितीची बैठक पार पडली बैठकीमध्ये येणाऱ्या महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक लहान मुले यांना पावसामुळे त्रास होऊ नये त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पुतळा आगमन सोहळा हो व कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक रोजी दुपारी वाजता घेण्याचे निश्चित केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा आणि या निमित्ताने होणारी भव्य आणि दिव्य मिरवणूक प्रत्येकांच्या नजरेत साठवण्यासारखी असणार आहे त्यामुळे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचे भाग्य सर्वांना लाभावे या उद्देशाने हा निर्णय घेतला असल्याचे कमिटी समन्वयक यांनी सांगितले या कार्यक्रमानिमित्त मागील आठ दिवसात तालुक्यातील प्रत्येक गावातून निघालेल्या परिक्रमाचे आंबेडकर प्रेमी जनता व तालुक्यातील जनतेने गावोगावी केलेल्या स्वागताबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या भव्य आणि दिव्य मिरवणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन या बैठकीत करण्यात आले या बैठकीस आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह पुतळा समितीचे समन्वयक सुरेश कांबळे आनंदा शिंदे बाळासाहेब कांबळे रमेश शिंदे जयपाल कांबळे माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते जागृत जनमत न्यूज साठी जयसिंगपूरहून संपादक विनोद पाटील सर्वांना जय भीम शिरो तालुका आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीने आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या सातत्यानं जो आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेला होता मात्र हवामान खात्याचा व नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे महिला लहान मुले, मुले व इतर आपल्या आबेडकर्मी जनतेला त्याचा त्रास होऊ नये याकरता हा का आगमन सोहळ्याचा कार्यक्रम आगमन सोहळ्याचा जी कार्यक्रम आहे तो पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित केलेला आहे तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे